ही आहे मारुती Celerio V X I दोन हजार. ही आतून गाडी, सीट वगैरे बघा. ही आहे X U V five hundred. चावी लावायची गरज नाही तुम्हाला, बटन स्टार्ट भेटेल. पेट्रोल सीएनजी आहे, कंपनी फिटेड सीएनजी भेटेल तुम्हाला. टायर पण बघाल तुम्ही, एकदम न्यू ब्रँड आहे. बॅक कॅमेरा, अँड्रॉइड सिस्टम लावलेला आहे. भेटेल ना तुम्हाला कमी Downpayment मध्ये तुम्हाला.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन शिवपुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं बघायला गेलं बघा, प्रत्येकाचं स्वप्न असतं आपल्या फॅमिलीमध्ये की एकाची तरी गाडी असावी, तर एक तरी गाडी असावी घरामध्ये. तर त्यासाठी आपण आलो आहोत अं, जोगेश्वरी पूर्वेला गॅलेक्सी मोटर हाऊस या ठिकाणी. नवीन गाडी तर घेणे घेऊ शकत नाही आपण, तेवढी तर प्रत्येकाची कॅपॅसिटी नसते. आता आजकाल एवढी महागाई वाढली ना की नवीन गाडी घेऊ आपण शकत नवीन गाडी घेऊच शकत नाही. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे अशा Secondhand गाडी पाहायला मिळतात, तेही नवीन Condition मध्ये. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून गाड्या सगळ्या कव्हर करणार आहोत आणि काय काय याच्यामध्ये काय काय मॉडेल्स आहेत, कुठल्या कुठल्या इयर्सचे मॉडेल्स आहेत, हे सगळं आज या व्हिडिओच्या मध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर नमस्कार भाऊ, माझं नाव आहे रोहन किशोर दुरी.
नमस्कार नमस्कार.
तर Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मला माहिती पडलं की आपल्याकडे Secondhand गाडी मिळतात, बरोबर आहे?
हो हो
तर एक्झॅक्टली काय आहे ते पूर्ण डिटेल सांगा ना.
नमस्कार, माझं नाव मयुरेश कुदाळी. आपल्याकडे सगळ्या Secondhand गाड्या आपण अवेलेबल करतो कमी बजेटमध्ये आणि कमी Downpayment, की फॅमिलीच्या घरी एक गाडी तरी व्हावी.
बरोबर.
तर या तुम्हाला दाखवतो मी. या आपण सगळ्यात कमी बजेटवाली गाडी तुम्हाला दाखवतो. ही आहे मारुती Celerio V X I दोन हजार पंधराची ऑटोमॅटिक गाडी. ही गाडी तुम्हाला भेटेल फक्त साडेतीन लाखात. आतून तुम्हाला दाखवतो गाडी. ही ऑटोमॅटिक गाडी आहे, लेडीज लोक या घेऊ शकतात आणि कमी Downpayment मध्ये तुम्हाला गाडी देऊन टाकेल. ही आहे मारुती Suzuki Ertiga petrol C N G automatic दोन हजार एकोणीसशे, सिंगल ओनर. या ही आतून गाडी, सीट वगैरे बघा एकदम नवीन आहे. गाडी पण खूप कमी चालली आहे, ऑटोमॅटिक आहे, फक्त कंपनी फिटेड सीएनजी नाही, बाहेरून लावलेला सीएनजी. आरसी बुक वर आपण रजिस्टर केलंय. विंडो सगळे पॉवर विंडो आहे. ही आहे X U V five hundred W seven diesel engine दोन हजार अठराची, सिंगल ओनर. बटन स्टार्ट भेटेल तुम्हाला याच्यात. ही तुम्हाला भेटेल पॉवर विंडो सगळे, पॉवर स्टेअरिंग, बटन स्टार्ट आहे याला, चावी लावायची गरज नाही तुम्हाला, बटन स्टार्ट भेटेल. बॅक कॅमेरा भेटेल तुम्हाला. बाकी एसी वगैरे सगळं कुलिंग वगैरे एकदम डबल एसी भेटेल तुम्हाला. ही आहे सुझुकी अर्टिगा व्ही एक्स I दोन हजार वीस ची सेकंड ओनर, पेट्रोल सीएनजी आहे, कंपनी फिटेड सीएनजी भेटेल तुम्हाला.
या आतला तुम्हाला इंटिरियर दाखवतो. तुम्ही इंटिरियर बघू शकता, एकदम सगळं कुठेच काय काम नाही आहे, एकदम क्लिअर आहे. ब्लूटूथ फंक्शन भेटेल तुम्हाला, एसी डबल एसी भेटेल तुम्हाला. ही आहे ग्रँड विटारा दोन हजार बावीस एंडिंगची, सिंगल ओनर. टायर पण बघाल तुम्ही, एकदम न्यू ब्रँड आहे. या आतून दाखवतो तुम्हाला. बटन स्टार्ट आहे आपल्या गाडीला, बघाल तुम्ही. बॅक कॅमेरा, अँड्रॉइड सिस्टम लावलेला आहे, मॅन्युअल आहे, एसी सिंगल आहे. ही आहे सियाज दोन हजार बावीस ची, सिंगल ओनर. टायर पण बघा, न्यू ब्रँड आहे. ही आपली गाडी प्रीमियम सेगमेंट मध्ये येते. या आतून दाखवतो तुम्हाला गाडी. रिमोट आहे, रिमोट चावी आहे, बटन स्टार्ट आहे, मॅन्युअल आहे, झेल्टा आहे, एसी डबल दिली याला. इथे एक आहे, पाठी एक आहे, अँड्रॉइड सिस्टम दिला इनबिल्ट.
तर मयूर भाऊ, माहिती तुम्ही इकडची चांगली सांगितलं, ठीक आहे.
हा, बोला ना. ओके,
तर आता लोकांना इकडे यायचं कसं एक्झॅक्टली?
हे आपलं जोगेश्वरी मजाज डेपो बघितलात ना, जोगेश्वरी लिंक रोड जो पवईला रस्ता जातो, हा Majaz depot आहे, त्याच्या अपोजिट साईडला आपला पार्किंग आहे.
Okay okay
गॅलेक्सी मोटर्स आपल्या दुकानाचं नाव आहे.
okay
इथे या तुम्ही किंवा फोन करा, आम्ही तुम्हाला गाईड करू कसं यायचं ते.
ओके आणि याच्यावर तुमच्याकडे डाऊन Downpayment फॅसिलिटी पण आहे काय?
हा हा भेटेल ना तुम्हाला. कमी Downpayment मध्ये तुम्हाला ती सिनारिओ दाखवली होती की ती फक्त पन्नास हजार रुपयात तुम्हाला करून देईन मी फायनान्स वरती. बाकी अर्टिगा वगैरे तुम्हाला ऐंशी हजार एक लाखात तुम्हाला अर्टिगा मी अवेलेबल करून देईन.
ओके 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 धन्यवाद मयूर भाऊ, खूप चांगली माहिती सांगितलं त्याबद्दल. आणि तुमचे आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि या सगळ्या गाड्या परचेस करावे.
नक्की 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 नक्की. तुमचं नाव घेतलं तर त्यांना आपण अजून डिस्काउंट देऊ.
ओके
तुमच्या अं, या ब्लॉग वरून आले की आम्ही त्यांना अजून डिस्काउंट देऊ.
ओके तर आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर यावे अशा मी आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नक्की. Thank you thank you.
चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपवूया. आता थोडा अंधार आहे त्यामुळे प्रॉपरली आपल्याला हे गाडी दाखवता आल्या नाहीत, तरी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुमचं सुद्धा स्वप्न असेल, माझं सुद्धा स्वप्न आहे गाडी घेण्याचं, तर नक्कीच या ठिकाणी अशा जर तुम्हाला गाडी हवी असेल तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि या ज्या Secondhand गाडी आहेत ते तुम्हाला पूर्ण डिटेल्स सांगितलेले आहेत. इकडे Downpayment करून सुद्धा तुम्ही गाडी परचेस करू शकता. मिनिमम Downpayment इथे ऐंशी हजार आहे जर प्रीमियम गाड्या घ्यायच्या असेल तर. आणि जर तुम्हाला नॉर्मली जे लो बजेट जर गाड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला पन्नास हजार Downpayment आहे. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या गाड्यांचा लाभ घ्या. भेटूया असे छान छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर असे छान छान विषय घेऊन तुमच्यापर्यंत येत राहू आम्ही. भेटूया पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय बाय.